नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मानाची पाच नंबरची सासनकाठी ज्योतिबा डोंगरावर दाखल. दख्खनचा राजा श्री ज्योतिबाची चैत्रयात्रा बारा एप्रिल रोजी संपन्न होत आहे. या चैत्रयात्रा सोहळ्यास प्रारंभ झाला असून ज्योतिबा मंदिरात गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर हिम्मत बहादूर चव्हाण यांची पाच नंबरची मानाची सासनकाठीचे वाजत गाजत मंदिरात आगमन झाले. गुढीपाडव्यापासून चैत्रयात्रा सोहळ्यास प्रारंभ होतो. ज्योतिबा चैत्र यात्रेत महाराष्ट्रातून सासनकाठी मिरवणुकीत सहभागी होतात. यात्रेत सहभागी होणाऱ्या सर्व मानाच्या सासनकाठ्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ज्या त्या गावात उभ्या होतात. ज्योतिबाची चैत्रयात्रा बारा एप्रिल रोजी संपन्न होत आहे. ज्योतिबा मंदिरात सकाळी अकरा वाजता उंट, घोडे, वाजंत्री, देवसेवकच्या लवाजमासह वाजत गाजत करवीर तालुक्यातील निगवे दुमाळ येथील हिम्मत बहादूर चव्हाण यांच्या पाच नंबरच्या मानाच्या सासनकाठीचे प्रथम आगमन झाले. सासनकाठीची मंदिर प्रदक्षिणा झाल्यावर आरती करण्यात आली. मंदिर परिसरातील सदरेवर ही मानाची सासनकाठी उभी करण्यात आली. यावेळी रणजित चव्हाण, संग्रामसिंह चव्हाण, आर्यवीर चव्हाण, महेंद्रसिंह चव्हाण, सुजय परदेसी, ज्योतिबा मंदिराचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले आणि भाविक उपस्थित होते. ज्योतिबा देवाची राजेशाही थाटातील बैठी महापूजा बांधण्यात आली होती. गुढीपाडव्यानिमित्त साखरमाळ ज्योतिबा देवाला अर्पण केली होती. भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. मंदिरात बारा वाजता तोफेची सलामी देऊन नवीन वर्षाचे पंचांग वाचन केरबा उपाध्ये यांनी केले. यावेळी पंचांग पूजेचा मान समस्त ठाकरे भावकीच्या वतीने संजय ठाकरे आणि श्रींचे मुख्य पुजारी यांच्या हस्ते नवीन पंचांगाचे पूजन झाले. यावेळी समस्त दहा गावकर, ग्रामस्थ, पुजारी आणि भाविक उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.